रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
भाद्रपद शुक्ल पंचमी ही ऋषीपंचमी म्हणून ओळखली जाते. ज्यांनी परमेश्वराच्या श्वासातून उत्पन्न झालेल्या वेदांचे प्रकटीकरण केले, जतन केले, त्याचा गूढार्थ सामान्य जनांपर्यंत पोहोचवण्याचे महत्कार्य केले, त्या ऋषीमुनींचे ऋण व्यक्त करण्यासाठी ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. या दिवशी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उपवास केला जातो. त्यांचे अशांत अनुकरण करण्याच्या हेतूने या व्रतादिवशी विविध कंदमुळे फळे भक्षण करण्याचा संकेत आहे. पूर्वी ऋषीमुनी कोणत्याही पशुचे साह्य न घेता कंदमुळे फळे पिकवीत. त्यामुळे त्यांच्या अंगात कमालीचे पावित्र्य असे. देह, मन, बुद्धी, शील, आचरण पवित्र असे. असाच फलाहार आपण सुद्धा त्या दिवशी करावा असा संकेत आहे. म्हणजे नांगरट न केलेले धान्य, फळे, कंदमुळे खावीत. सध्याच्या काळात ऋषीपंचमीचे व्रत करण्याची नितांत आवश्यकता आहे, कारण मानवाचे जीवन दूषित होत चाललेले आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी आघाड्याची किंवा अनिषिद्ध वृक्षाच्या काडीने दात घासावेत. या व्रताचे स्नान नदी, विहीर, तलाव येथे शक्यतो करावे. शक्य नसल्यास घरीच स्नान करावे आणि गंगेला आवाहन करावे. स्नानानंतर शुभ्र वस्त्रे धारण करावी, कुंकुम तिलक धारण करावा. त्यानंतर एका पाटावर तांदळाचे नऊ ढीग करावे. त्यावर नऊ सुपाऱ्या ठेवाव्या. पूजा पूर्वमुख करावी. उजवीकडून पहिली सुपारी गणपती, शेवटची सुपारी अरुंधती मातेची व मधल्या सात अनुक्रमे कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वसिष्ठ या सप्तर्षींच्या असतात. या सात ऋषींचे आवाहन करून स्थापना करावी. नंतर षोडशोपचार पूजा करून अर्घ द्यावे. या दिवशी सुवासिनींनी वायनदान करावे. हे व्रत विधवा सुवासिनी दोघींनीही करावे. ऋषीपंचमीला विशिष्ट व्रताहार आणि ऋषींचे स्मरण या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या दिवशीचा व्रताहार हा नेहमीच्या उपवासापेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. ऋषीपंचमीला व्रताहारामध्ये केवळ मानवी कष्टातून उत्पन्न झालेले म्हणजेच न नांगरलेल्या जमिनीतील पदार्थांचे सेवन करणे अभिप्रेत असते. ऋषीपंचमीला एक विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते. अळूची पाने, सुरण, वाल, लाल भोपळा, मटर, भेंडी, पडवळ, शिराळ, मक्याचे कणीस, काकडी, कोवळा, माठ या भाज्या वापरून ही भाजी तयार केली जाते. जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांताचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे याची आठवण करून देण्यासाठी ऋषीपंचमी साजरी केली जाते. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.